आपण आहोत आता तोरणा आणि राजगड किल्ल्याचा जो इथे बोर्ड आहे, इथून दोन्ही किल्ले 19-19 किलोमीटर आहे. इथून 19 किलोमीटर आपल्याला पुढे जायचंय. आणि या इकडे एक बोर्ड आहे, तिथून रांजणे गाव आहे आपल्याला. फायनली आम्ही पोहोचलोय राजगड. हा मागे दिसतोय माझ्या तो आहे राजगड. 3:45 वाजलेत आणि 3:45 वाजता आम्ही ट्रेक चालू केलाय. सूचना लावली, ही पोस्ट जुनी आहे, त्याच्यामुळे घाबरू नका, बिंदास या. आता वर मुक्काम करून देतात आपल्याला. ट्रेकला सुरुवात केल्यानंतर हा असा रॉक पॅच दगडाचा रस्ता आहे. संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही आता पाली दरवाजापर्यंत जवळपास पोहोचले. आपल्याला लवकरच पाली दरवाजा बघायला मिळेल.
कुठं आता टाका इथं नाही, कुठं जागा भेटली तर इथंच येऊ.
आपण इथे येऊ. आपल्या टेंट नाही.
आपण इथंच येऊ. चटई टाका द्या लोटून त्याच्यावर.
कॅम्पिंगला थांबलेलो आम्ही पद्मावती माचीजवळ राजगडला. सकाळ झाली, उठलो, नाश्ता वगैरे केला आणि आता निघालोय सुवेळा माची. तर निहार पण निघालेला आहे. Good morning. सकाळचे 6:30 वाजलेत ना, एक्झॅक्ट 7 वाजलेत. धुकं पडलंय आणि इकडनं जायचंय आपल्याला सुवेळा माची. या राज सदेच्या इकडून दोन रस्ते आहेत. एक रस्ता जो आहे तो वर गेलाय, तिकडनं आपल्याला बाले किल्ल्याला जाता येतं. आणि खालचा जो रस्ता आहे तो सुवेळा माची, इकडे आपल्याला सूर्योदय बघायला जायचं. तो असा एक दरवाजा आहे. आता सुवेळा माचीला जाताना खाली इकडे एक पाण्याचं टाकं आहे मोठं,
इथे एक तटबंदी पण आहे खाली.
आणि खाली तटबंदीची भिंत, तिकडे एक बुरुज आहे. अजून 10 मिनिटांचा ट्रेक करावा लागेल. पद्मावती माचीपासून 20 मिनिटांचा ट्रेक आहे सुवेळा माचीपर्यंत जायला. राजगडचा ट्रेक आपल्याला दोन मार्गाने करता येतो, एक चोर दरवाजापासून आणि एक पाली दरवाजापासून. तर इकडे जर तुम्ही बघू शकता हा इथून जो रस्ता आलेला आहे तो चोर दरवाजापासून रस्ता आलेला आहे. इकडे आल्यानंतर दोन रस्ते आहेत. आपल्याला जायचं आहे सुवेळा माची इकडे, या रिबीन बांधल्यात इकडे भगव्या, आणि वरती सुद्धा एक बुरुज आहे तिकडे. तिकडे इकडनं आल्यानंतर जाऊ. तर आपल्यासोबत निहार आहे, त्याच्यानंतर अजय, बाकीचे आपले मेंबर्स जे आहेत ते पुढे गेलेत. इकडे पुढे आल्यानंतर हनुमानाचं मंदिर आहे आणि हे बघा इकडे हनुमानाची मूर्ती आहे आणि बहुतेक याच्या मंदिरासाठी या दगडी आहेत, त्याचं बांधकाम आता होईल लवकरच. राजगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची 25 वर्ष राजधानी असलेला हा किल्ला. राजगडाच्या तीन प्रमुख माच्या आहेत, पद्मावती माची, सुवेळा माची, संजीवनी माची आणि बालेकिल्ला. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकेका ठिकाणाला भेट देऊया. राजगडावरील हा आहे चिलखती बुरुज आणि चिलखती बुरुजावरून जर आपण वर गेलो, चिलखती बुरुजावरून समोरच आपल्याला दिसायला लागते ती सुवेळा माची. सुवेळा माची ही सूर्योदय पाहण्यासाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे सूर्योदयाचा नजारा पाहण्यासाठी बरेच जण येथे कॅम्पिंग करतात. आणि रात्री आपण जो थांबलो होतो तो त्या पद्मावती माचीवरती थांबलेलो. चिलखती बुरुजाच्या उजवीकडून आपल्याला जाता येते ते सुवेळा माचीकडे. इकडनं आपण आलो खाली की अजून खाली एक रस्ता गेलाय. असं इकडे काही नाही. इकडनं एक समोर बुरुज दिसतोय तो. सरळ जाऊया आपण आता पुन्हा सुवेळा माचीकडे. सुवेळा माचीकडे जाताना आपल्याला दोन्ही बाजूला भक्कम अशी तटबंदी पाहायला मिळते. सुवेळा माचीवरती पोहोचलोय आपण. सुवेळा माचीवरून असा मध्ये मोठा एक खंडक सारखा बनवलेला आहे. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणून राजगडाची निवड केली होती, कारण तो सुरक्षित आणि अभेद्य होता. गडाच्या बांधणीत केवळ संरक्षणच नाही तर प्रशासन, सैनिक व्यवस्थापन आणि टिकाऊपणा याचाही विचार करण्यात आला होता. सुवेळा माचीवरून आपण रिटर्न आलो आणि मगाशी आपलं नेडं झालं नव्हतं, ते नेडं आता आपण करू.
इथून रस्ता आहे नेढ्यावरती जायला. हे बघा, हे आहे नेढं.
सर हळू या.
<laughs>
थोडे मोळाच्या माश्या बी इकडे बर का. सरक लवकर. तू तरी ये ना, उठ ना, मला तिकडे जाऊ दे. सर इकून ये, इकून ये, इकून ये, तिकून नाही
इकडे नाही आला.
दादा, एक तिकून सरळ वर.
आपण सुवेळा माचीकडून आलो की हा रस्ता जातो पद्मावतीकडे आणि हा रस्ता जो आहे तो चाललाय या बुरुजावरती वरच्या. इथे ही सदर आहे, राज सदर. या राज सदरेतून पुढे सरळ चालत गेलो की आपण राजगडावरच्या त्या तिकडच्या टोकावरती जाऊ. इथून रस्ता नाही आहे, राज सदरेच्या बाजूने जावं लागेल. सुवेळा माचेकडून आपण आता निघालोय दुहेरी तटबंदी आणि जी संजीवनी माची आहे ती बघायला.
मोबाईल तुझ्याकडे आहे ना?
तर ती बघितली की आपण गड उतरायला चालू करू. तर थोडासा रस्ता जो आहे इकडचा तो असा खडी चढाई आहे आणि स्लिपरी आहे. ही बघा, ही अशी खडी चढाई आहे, एकदम 65-70च्या अँगलमध्ये आपल्याला चढावं लागतं.
पण नाही ना, काय सपोर्टला पण नाही. साईडनी चढ, साईडनी चढ. चढ चढ अरे इकडून चढ ना हल्ल्या.
चढाई खूप रिस्की आहे इथून. या संजीवनी माची आणि दुहेरी बुरुज आहे तिकडनं येणारा रस्ता आहे.
ए इकडे या, इकडून इथे या.
सुवेळा माचीकडून आपण इकडनं आलो की तिकडे खाली पाण्याचे कुंड आहेत, त्या कडेकडेने जर इकडनं आलो की हा इकडे एक बुरुज आहे आणि तिथे पाण्याच्या टाक्या दिसतात आपल्याला. आणि ही इकडे जी आहे ती आहे संजीवनी माची.
हा बालेकिल्ला आहे आणि इकडची ही संजीवनी माची. दोन पॉईंट आपल्याला कव्हर करायचे आहेत. आता निघालोय संजीवनी माचीकडे. त्या बुरुजावरून आपण उतरलो, तिकडनं एक डावीकडे एक वाट होती अरुंद, त्या वाटेने कडेकडेने निघालोय. तिथून संजीवनी माचीची तटबंदी आहे ही आणि हा तिचा टेहळणी बुरुज आहे. त्या टेहळणी बुरुजाजवळ आपण पोहोचलोय.
आला ना ब्लॅक ब्युटी, वाव.
आपण सुरुवात केली होती पद्मावती माची, तिकडनं गेलो सुवेळा आणि आता ही शेवटची संजीवनी माची, जिकडे सूर्यास्त बघायला लोक येतात. पण काल सूर्यास्त महादरवाजातूनच अनुभवला.
खडकात कोरलेल्या असंख्य पाण्याच्या टाक्या आणि धान्य साठा ठेवण्यासाठी कोठारे यामुळे गडावर अन्नधान्य आणि पाण्याची अखंड उपलब्धता होती.
संजीवनी माचीकडे पाण्याच्या टाक्या भरपूर आहेत. हा बघा. 1, 2, 3 आणि त्या तिकडे वर 2 होत्या. दिसते. अजून खालून जावं लागेल. राजगडावरती संजीवनी माचीच्या खाली या इथे मला वाटतं आग लावली आहे. आग लागली आहे की लावली आहे समजत नाही. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, ही आहे संजीवनी माची. एक 10 मिनिटात आम्ही खाली जाऊ आणि तिकडे माचीवर चला.
अरे या पिसला तर आला की ते कुठे ते खिडकी आठवते की त्याची खिडकीवर होता फोन.
कुठं थांबायला कुठं ते पहिला बघू नंतर.
धुकं खूप आहे ना, त्याच्यामुळे. पण खूप सुंदर आहे आणि खूप मोठा आहे किल्ला. बापरे, आम्ही तिकडून आलो होतो बघ, वर गेलेलो तिकडं.
राजगडावरून आपल्याला एका बाजूला तोरणा किल्ला दिसतोय तर दुसऱ्या बाजूला इकडे कोंढाणा म्हणजे सिंहगड सुद्धा दिसतो.
इकडनं ट्रेक करत आपल्याला समोर तोरणा किल्ल्यावर जाता येतं. संजीवनी माचीकडे जाताना तोरणाला हा इकडनं रस्ता जातो. राजगडाचा ट्रेक करून तुम्ही तोरणाचा ट्रेक देखील करू शकता.
सगळी सोय आहे, तुम्ही सांगायचं, ऑर्डर द्यायची, विषय खलास.
चला, ही सुवेळा माची, सुवेळा माचीकडून आपण इकडे आल्यानंतर इकडे गेलेलो संजीवनी माची आणि हा आता चाललोय बाले किल्ला.
कोंबडा.
संजीवनी माचीकडून आता आम्ही चढाई करतोय बाले किल्ला, जो शेवटचा आमचा पॉइंट राहिलाय राजगडचा. दिसतंय का?
घे त्याला घे.
घे रे. बऱ्यापैकी गर्दी कमी झाली वरची आणि आता आम्हाला 10-15 मिनिटं जातील बाले किल्ला चढायला. आपल्याला कंटिन्यू चढायला भेटेल आता. वर माकडं पण आहेत, त्यामुळे सांभाळून आणि चढाई थोडीशी अवघड आहे. रेलिंग आहे. हा बोल ना.
तिन्ही टोक फिरलो आपण.
निहार चढाई करतोय.
हे झाले छोटी लाईन.
जा निहार आणि हे घे तिकडनं वरून शूट कर आपण. इकडे ही अशी भुयारी गुहा आहे. इकडनं ती दिसते ती आहे पद्मावती माची, जिकडे आपण काल थांबलेलो.
काकडी चला, थंडगार पाण्याची बॉटल थंडगार.
आलो बालेकिल्ल्याच्या ज्या मेन दरवाजातून आत आलो की मग इकडे अशी तटबंदीची भिंत आहे आणि इकडे वर जायला अजून एक पायरी मार्ग आहे. इकडनं आपण आता
कोणता Big fan sir.
कोणतं आहे?
बस. हे शंकराचं मंदिर आहे. ब्रह्मेश्वर शंकराच्या मंदिराकडून हे शेवटचं टोक राजगडाचं आणि बाले किल्ल्याचं. ब्रह्मेश्वराच्या मंदिराकडून इकडे आलो की इकडे आहे बाजारपेठ आणि हे आहे बाले किल्ल्याचं शेवटचं टोक, राजगडाचं शेवटचं टोक बाले किल्ला. आणि फायनली आम्ही सर केलेला आहे. आणि ही राजसदर आहे, राजसदरेपाशी आपण आलोय. हा चालेल.
राज सदर काही अवशेष शिल्लक आहेत.
अरे पण लोकार्पण सोहळ्याला आम्हाला जबाबदारी तिकडच्या माचीची.
इकडे सुद्धा पाण्याचे टाके आहेत
कोणते मग हा गरुड झेप आहे सगळा. मला किल्ला एवढा सोपा नाही.
आणि ती संजीवनी माची. ब्रह्मेश्वर मंदिराच्या अगदी बाजूलाच इकडनं जो रस्ता गेलाय तो गेलाय बाजारपेठेमध्ये. जुनी बाजारपेठ आहे राजगडावरची. इकडे त्या ब्रह्मेश्वराच्या मंदिराच्या अगदी बाजूला पाण्याचा टाका आहे, तिथून त्याच्या बाजूचा रस्ता आहे हा. तिकडनं ही बाजारपेठ अगदी एका मिनिटाच्या अंतरावरच आहे. बाले किल्ल्यावरची बहुतेक जी पब्लिक आलेली ती आता कमी झालेली आहे, कारण ऊन तापलेलं आहे. आणि बऱ्याच जणांनी सुरुवात जी केली होती ती बाले किल्ल्यापासून केली होती. आपण बाले किल्ला शेवटी केलेला आहे आणि जवळपास राजगड आपला सगळाच कव्हर झाला. हे बघा, आणि आता इथून हा पूर्ण व्ह्यू, इकडे पद्मावती माची आणि जी मेन सदर आहे तिकडचा व्ह्यू. तर त्यांना आता गर्दी जास्त आहे. हे रविवार असलं की असं असतं. नशीब आम्ही कॅम्पिंगला आलेलो आणि कॅम्पिंग करून आता अर्ध्या दिवसात आमचा ट्रेक संपलेला आहे. पूर्ण राजगड एका दिवसात होऊ शकतो, पण पटापट केला तर. इथं हे झाला होता वाटतं गोंधळ. पुन्हा आपण त्या पद्मावती माचीच्या तिथे आलो आणि आता आम्ही गड उतरायला चालू करतो. इकडनं ही होती राज सदर, राणी वसा तलाव. हे राणी वसा तलाव आहे. राजगडचा ट्रेक आमचा कंप्लीट झालेला आहे आणि आता पुन्हा आम्ही गड उतरून गडाच्या पायथ्यापाशी आलोय पार्किंग एरियामध्ये. हा पार्किंग एरिया इथं पोहोचलोय आणि आता थोडंसं जेवण करू, त्यानंतर निघूया घरी. आपल्यासोबत होता निहार, तर खूप चांगला झाला. निहार, कसा वाटला ट्रेक?
अतिशय उत्तम.
एकदम मस्त.
हा,
चला, धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
बाय.